नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी मित्रांनो तुमची आता तेवीस नोव्हेंबरला मित्रांनो होत आहे आणि या तेवीस नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवरती आपण द्रोणा सेव्हन पॉईंट झिरो नावाची मित्रांनो आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच मित्रांनो आपण इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवरती सुरू करतोय. ही बॅच तुमची मित्रांनो येत्या सतरा सप्टेंबर पासून मित्रांनो सुरू होते. या बॅच बद्दलची संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा बॅच नेमकी कशी चालणार आहे, डिस्काउंट या बॅच मध्ये कोणाला कसा भेटणार, काय संपूर्ण इन्फॉर्मेशन मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. बघा लक्षात घ्या मित्रांनो, ही जी बॅच आपली द्रोणा सेव्हन पॉईंट झिरो बघा याच्यामध्ये तीन प्रकारच्या आपल्याकडे मित्रांनो बॅचेस अवेलेबल आहे. पेपर वन आणि पेपर टू दोघांची एक कॉम्बोवाली बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त पेपर वन साठी आपल्याकडे बॅच उपलब्ध आहे आणि स्पेशल पेपर टू साठी, अशा तीन स्वतंत्र आपण मित्रांनो येत्या सतरा सप्टेंबर पासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच सुरू करतोय. या बॅचची फीचर आपण समजून घेऊ. बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की शिक्षक भरतीमध्ये टीईटी असेल, टेट असेल, बघा प्रत्येक सेगमेंटमध्ये इग्नाइट अकॅडमीचं बघा नाव, रिझल्ट तुम्ही मित्रांनो बघा बघितलं असेल. अशा पूर्ण तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून तुम्हाला मित्रांनो या बॅच मध्ये शिकायला भेटणार आहे. ओके, सो या बॅचची सगळी फॅकल्टी तुमची एसबीआय स्वतः एक्झाम वगैरे दिल्यात मित्रांनो. ओके, आणि ह्या सगळा अनुभवाचा फायदा तुम्हाला या बॅचच्या माध्यमातून होणार. ओके, पूर्णपणे अभ्यासक्रमावर आधारित या कोर्सची आपण रचना केली मित्रांनो. ओके, टू the point तुम्हाला मित्रांनो एक्झामच्या दहा दिवस अगोदर सगळा सिलेबस तुम्हाला बॅच मध्ये आपण कव्हर करतो आणि या बॅच मध्ये तुमचा सिलेबसच नाही कव्हर करत तर त्यासोबत तुमच्या सगळ्या टॉपिक वाईज, सब्जेक्ट वाईज आणि फुल लेंथ अशा तीन प्रकारच्या टेस्ट सुद्धा आपण तुमच्याकडून मित्रांनो या बॅच मध्ये सॉल्व्ह करून घेतो. या बॅच मध्ये तुमच्या तीनशे चाळीस प्लस टेस्ट मित्रांनो आपण या तुम्हाला उपलब्ध करून देतोय. आणि जे विद्यार्थी मित्र बघा आपले सेशन बघतात ऍपमध्ये, त्या लोकांना जे टीचर तुम्हाला शिकवतो त्याच्या पीडीएफ फॉर्मॅट मधल्या नोट्स सुद्धा आपण तुम्हाला मित्रांनो प्रोव्हाइड करतो. म्हणजेच तुम्हाला एक मित्रांनो बघा लाईव्ह लेक्चर याच्यामध्ये भेटतात. ओके, तुम्हाला त्याच्या लाईव्ह लेक्चरच्या ज्या नोट्स असतात त्या तुम्हाला भेटतात आणि त्याच्यावर टेस्ट सिरीज बघा, म्हणजे एक परिपूर्ण अभ्यास तुमचा मित्रांनो शिक्षक भरतीचा या बॅच मध्ये आपण तुमच्याकडून कव्हर करू. ओके, आणि जे विद्यार्थी मित्र बघा आपल्याकडे केंद्र प्रमुखची बॅच जॉईन केली असेल किंवा टीईटी चे ओल्ड स्टुडंट असतील किंवा टेटचे ओल्ड स्टुडंट असतील बघा, अशा मुलांसाठी या बॅच वरती पन्नास टक्के ऑफ तुम्हाला आपण देतोय मित्रांनो. जर तुम्ही ज्या वेळेला पेमेंट करता त्यावेळेला ओल्ड स्टुडंट हा कुपन कोड तुम्ही पेमेंट करताना मित्रांनो अप्लाय केला तर तुम्हाला पन्नास टक्के ऑफ सुद्धा मित्रांनो या द्रोणा बॅच सेव्हन झिरो वर तुम्हाला मित्रांनो भेटणार आहे. याच्यामध्ये पेपर वन साठी तुम्हाला मी सांगितलं, ओके, ही पूर्ण तज्ज्ञ टीम तुम्हाला गायडन्स करते. स्पेशली पेपर वन साठी पण बघा आपली फीज वगैरे सगळ्या काही गोष्टी तेवढ्याच आहे, फक्त हिला फोकस हा पेपर वन साठी आपला असणार मित्रांनो. ओके, सो ही पण बॅच तुम्ही घेऊ शकता किंवा ज्याला फक्त पेपर टू पाहिजे त्या लोकांसाठी बघा ही बॅच मी रिकमेंड केली. ओके, या तिन्हीपैकी तुम्हाला जी बॅच कम्फर्ट वाटते त्या बॅचचा तुम्ही विचार करू शकता. ओके, डीएड बीएड झाल्या विद्यार्थी मित्रांनो आता शिक्षक होण्यासाठी टीईटी मित्रांनो शासनाने बंधनकारक केली मित्रांनो. ओके, त्यामुळे तुम्हाला ह्या टीईटीच्या तयारीसाठी हे एक पॉवरफुल जबरदस्त मित्रांनो ही बॅच आपण एक त्या सतरा सप्टेंबर पासून सुरू करतोय. तेवीस नोव्हेंबरची तुमची जी एक्झाम आहे त्याच्यासाठी आपली ही बॅचचा फोकस असणार. ओके, टेस्ट वगैरे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला या बॅचमध्ये आपण प्रोव्हाइड करतो. ओके, या बॅच साठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आत्ताच आपलं खाली दिलेल्या लिंकवरती इग्नाइट अकॅडमीचं ऍप तुम्हाला डाउनलोड करायचंय मित्रांनो. डाउनलोड करून तुम्हाला बघा टीईटी टेट नावाच्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला ही बॅच तुम्हाला जी पाहिजे ती बॅच तुम्ही घेऊ शकतात मित्रांनो. आत्ताच ज्या लोकांनी बघा ऍप डाउनलोड केलं असेल त्या लोकांनी आत्ताच ऍप डाउनलोड करा आणि ह्या बॅचला आत्ताच एनरोल करा मित्रांनो. ओके, बॅच संदर्भात तुम्हाला अजून काही माहिती लागली मित्रांनो तर बघा हा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा क्रमांक तुम्हाला खाली दिलाय, या नंबरवर तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली, त्यावर जाऊन तुम्ही अधिक माहिती मित्रांनो जाणून घेऊ शकता. ओके, हा व्हिडिओ आपल्या जवळच्या शिक्षक मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.